हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. मला एक दादांची कमेंट होती की त्यांनी त्यांच्या मित्राला उसने पैसे दिले होते, म्हणजे ते पैसे देऊन जवळजवळ 2 ते 3 वर्ष झाले, परंतु त्यांचा मित्र पैसे देत नाही. आता असं नाही आहे की म्हणजे त्याला पैसे द्यायचे नाही आहे, परंतु त्याची परिस्थिती अशी आहे की त्याला पैसे देता येत नाही आहे. काही वेळेला बघा, आपण कोणाला पैसे देतो तर एखादा लुबाडू व्यक्ती असतो, म्हणजे तो काय करतो, गोड गोड बोलून आपल्याकडून पैसे घेतो आणि आपला कर्जाचा बोजा वाढत जातो. आपण त्याला कर्ज काढून पैसे देतो किंवा आपल्याकडे जे असतात ते पैसे आपण त्याला देत असतो, तर आपल्याला सुद्धा मनस्ताप होतो. परंतु त्याला काय होतं की तो लुबाडू असतो, म्हणजे तो गोड गोड बोलून पैसे घेतो आणि खर्च करतो, त्याला द्यायचे नसतात. पण काही वेळेला काही व्यक्ती अशा असतात की त्यांना पैशांची खूप गरज असते, त्यांना काही मार्ग सापडत नाही, म्हणून ते काय करतात, आपल्याला कर्ज काढायला सांगतात किंवा आपल्याकडे जे पैसे आहेत ते मागतात आणि मग नंतर काय होतं, ते आपल्याकडून घेत जातात, आपण मदत करत जातो. जसं त्या दादांनी आपला मित्र आहे म्हणून मदत केली, परंतु असं झालं की ते पैसे देत गेले आणि आता त्याला देणं शक्य होत, म्हणजे त्याची इच्छा आहे द्यायची, परंतु त्याला देता येत नाही आहे. तर त्याला का देता येत नाही? कारण त्याचं जे उत्पन्न आहे ते कमी आहे. म्हणजे त्याच्याकडे जे म्हणजे त्याचा बिझनेस असेल किंवा त्याचा जॉब असेल तर त्यातून त्याला इन्कम कमी मिळत असेल, त्यामुळे तो या दादांना पैसे देऊ शकत नाही. तर आता या दादांना पैशांची गरज आहे, कारण कसं असतं, आपला सुद्धा संसार असतो, प्रत्येकाला संसार आहे, प्रत्येकाला पैसा हा लागतोच, त्यामुळे आता त्याच्याकडून पैसे काढणं गरजेचं आहे. पण आपण कोणाला शाप शिव्या देऊ शकत नाही आणि हे खूप चुकीचं आहे. जर आपण समोरच्याला शाप दिले, शिव्या दिल्या किंवा त्याची निंदा केली की माझे पैसे हा खाऊन गेला, असं आपण करू शकत नाही. आपण केलं तर आपलेच कर्म खराब होणार आहे आणि आपल्याचकडे पैसा राहणार नाही, मग आपल्याला दुसऱ्याकडून पैसे मागायची गरज पडणार आहे. म्हणून अशी कोणतीही गोष्ट आपल्याला करायची नाही आहे. आपल्याला समोरच्याला बुद्धी मिळावी यासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. म्हणजे त्याला, म्हणजे ज्याला पैसे द्यायचे नाही त्याला बुद्धी मिळेल. म्हणजे मी जो तुम्हाला आज उपाय सांगणार आहे त्यातून असं होणार आहे. किंवा जर त्याची द्यायची परिस्थिती नसेल, त्याची बुद्धी म्हणजे त्याला म्हणजे समोरच्याला पैसे द्यायचे आहेत परंतु त्याची इन्कम वाढावी यासाठी मी तुम्हाला आज उपाय देणार आहे. आणि हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला तुमचे अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. तर हा उपाय फक्त अडकलेले पैसे मिळण्यासाठी नाही, तुमचं पेन्शन अडकलं असेल किंवा तुमचा पगार आहे, पगार तुम्हाला मिळत नाही, 2-2 4-4 महिने होऊन गेले, तो तुमचा पगार अडकला आहे, तो सुद्धा तुम्हाला परत मिळणार आहे. तर आता तो उपाय काय करायचा ते मी तुम्हाला सांगते.
तर त्याबद्दलच मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता उपाय तुम्हाला सोमवारपासून सुरू करायचा आहे. हा महादेवांचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे, नक्की तुम्हाला तुमचे पैसे परत मिळणार आहे. तर हा उपाय तुम्हाला सोमवारपासून करायचा आहे, म्हणजे सोमवारपासून तुम्हाला याची सुरुवात करायची आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असं सोमवारपासून कंटिन्यू 16 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला 16 कमळाच्या बिया लागणार आहेत. आता बघा, आपण श्रीयंत्र असतं, श्रीयंत्रावर आपण कमळगठ्ठ्याचे माळ ठेवतो, त्याचे 16 मणी तुम्हाला लागणार आहेत. धार्मिक वस्तूंच्या दुकानात तुम्हाला त्या बिया मिळून जातील. तर तुम्हाला सोमवारी महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि एक तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाणी तिथलं घ्यायचं नाही, घरून आपलं पाणी घेऊन जायचं. एक बॉटल घ्यायची, घरातलं पाणी भरायचं आणि तेच पाणी घ्यायचं आहे आणि ते तांब्यामध्ये ओतायचं आणि त्या पाण्यात तुम्हाला कमळगठ्ठ्याची एक बी टाकायची आहे. म्हणजे जो मणी आहे कमळगठ्ठ्याचा तो तुम्हाला एक टाकायचा आहे, 16 टाकायचे नाही, एक टाकायचं आणि महादेवांचा अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करत करत अभिषेक करा. हळूहळू पाणी टाकायचं आहे आणि जय श्रीराम किंवा राम राम या मंत्राचा 108 वेळा जप करत करत अभिषेक करायचा आहे. हे दोघं मंत्र तुम्हाला 108 108 वेळा म्हणायचे आहेत आणि अभिषेक करत जायचा आहे. आता हे झालं पहिल्या दिवशी. आता अशाच पद्धतीने तुम्हाला 16 दिवस करायचा आहे. दुसऱ्या दिवशी दुसरा मणी पाण्यात टाकायचा आणि जे मंत्र सांगितले ते म्हणायचे आणि अभिषेक करायचा महादेवांचा. आणि महादेवांना तिथे बसून प्रार्थना करायची. महादेवांना सांगायचं की मी ज्याला पैसे दिले त्याला तुम्ही बुद्धी द्या आणि त्याच्या पैशात वाढ होऊ द्या. म्हणजे त्याच्या पैशात वाढ झाली तर तुम्हाला तुमचा पैसा परत मिळणार आहे. जर त्याच्या पैशांमध्ये वाढच झाली नाही तर तो तुम्हाला कसा पैसा देऊ शकेल बरं सांगा. त्याच्यासाठी तुम्हालाच प्रार्थना करावी लागणार आहे आणि आपल्याला दुसऱ्याला काही बोलून किंवा त्याच्याशी भांडून आपल्याला आपले कर्म खराब करायचे नाही आहे. आता हे झालं 16 दिवस. आता शेवटच्या दिवशी काय करायचं? शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही अभिषेक करणार तर जो 16वा बी राहील, म्हणजे शेवटचं जे बी राहील तर ते बी तुम्हाला आणायचं आहे, म्हणजे तो मणी तुम्हाला घरी आणायचा आहे परत. आणि घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ पुसायचं आहे आणि पुसल्यानंतर तुम्हाला एका कापडात, लाल किंवा पिवळ्या कापडात तुम्हाला तो बांधायचा आहे. आणि बांधल्यानंतर तुम्हाला तुमचं वॉलेट असेल किंवा महिलांचं पर्स असेल, महिलांच्या पर्समध्ये, म्हणजे महिला जर हा उपाय करणार असतील तर महिलांनी करायचं, पुरुष करणार तर पुरुषांनी करा. म्हणजे ज्यांना हा प्रॉब्लेम आहे, ज्यांच्याकडून कोणी कर्ज घेतलेलं आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. तर महिलांनी पर्समध्ये ठेवायचा आहे आणि पुरुषांनी वॉलेटमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे ती जी पोटली आपण केली ती ठेवायची, तो मणी त्यात ठेवायचा आहे. तर तो जो मणी आहे तो तुमच्यासोबत दैवी शक्ती म्हणून राहणार आहे. म्हणजे एक दैवी शक्ती त्याच्यात सामावलेली आहे, कारण तुम्ही त्या मणीने महादेवांचा अभिषेक केलेला आहे. तर महादेवांची सगळी शक्ती त्या मणीमध्ये आलेली आहे.
तर ते तुम्हाला तुमच्यासोबत कायम ठेवायचं आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, अतिशय प्रभावशाली उपाय. तुम्हाला पैसे नाही मिळाले तुमचे तर तुम्ही मला सांगा. तर मनापासून विश्वास ठेवून ही गोष्ट करा. विश्वास नसेल तर काहीच होणार, काही उपाय करा काही फायदा होणार नाही. शेवटी आपला विश्वास महत्त्वाचा असतो. तर एवढी माहिती मी तुम्हाला दिली, तर ही माहिती तुम्ही स्वतः घ्या, तुम्ही स्वतः करा. आणि तुमच्या बाबतीत ही गोष्ट नसेल तर दुसऱ्याला कोणी तुमचा मित्र असेल, तुमचे कोणी रिलेटिव्ह असतील, त्यांना गरज असेल तर हा व्हिडिओ त्यांना द्या. त्यांना कोणाकडून पैसे घ्यायचे असतील तर त्यांना तरी मदत करा. म्हणजे त्यांचे जर पैसे त्यांना परत मिळाले तर त्याचा फायदा तुम्हाला सुद्धा होणार आहे, कारण कोणाची तरी तुम्ही मदत केली आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.